चंद्रपूर जिल्ह्यातल्या वरोरा इथं संविधान दिनानिमित्त परमानंद तिराणिक यांनी एक अनोखी मोहीम हाती घेतली आहे. त्यांनी तब्बल ७५ हजार पोस्टकार्डांवर भारतीय संविधानाची उद्देशिका स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून देशभरातील लोकांना पाठवली आहे. मोबाईलच्या युगात हरवलेली पत्रलेखन परंपरा जिवंत ठेवत तिराणिक यांनी हा संदेश दिल्लीपासून गल्लीपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार केला. विशेषतः ग्रामीण भागात ही पोस्टकार्ड मोठ्या प्रमाणावर वितरित करण्यात आली. आनंदवन वरोरा इथं अंधविद्यार्थ्यांचे आचार्य असलेल्या तिराणिक यांनी राष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्री, खासदार, आमदार, अधिकारी आणि सर्वसामान्य नागरिकांनाही ही पोस्टकार्ड पाठवली. पोस्टकार्ड आणि साहित्याचा मोठा खर्च त्यांनी स्वतः केला. विविध टपाल कार्यालयातून कार्ड घेत त्यांनी मोहीम गतिमान केली. आज संविधानाची उद्देशिका पोस्टकार्डातून देशभर पोहोचत असून प्रत्येक पत्रातून लोकशाहीचा ठसा उमटताना दिसतो.